मी खुद्द मनोजदादा जरांगे यांच्या गावचा आहे. माझा मराठा समाज आरक्षणाला शंभर टक्के पाठिंबा आहे.
जर मला एकदा पाच हजार फी भरावं लागते तर त्याला लाखभर फी भरावं लागते, ही गोष्ट मी मान्य करतोय. पण संस्था कुणाच्या आहेत? सरकारने कायदा करा, नव्वद टक्के सबसिडी सरसकट सगळ्याला द्या ना शैक्षणिक. तुम्ही आज मराठा समाजाचा बांधव, ओबीसी समाजाचा बांधव, दोन मित्र जर असेल तर आज त्यांच्यामध्ये आहे ना हे कडवट निर्माण झाली आहे, नात्यामध्ये जातीवाद निर्माण झाली आहे.
ज्याप्रमाणे बिहारमध्ये त्यांनी सांगितलं की दहा टक्के वाढून द्या, पन्नास टक्क्यापेक्षा दहा टक्के वाढून द्या, तर मराठा समाजाने जर दहा टक्के मागून घेतलं तर आमचा विरोध नाही त्याला.
मी खुद्द मनोजदादा जरांगे यांच्या गावचा आहे. माझा मराठा समाज आरक्षणाला शंभर टक्के पाठिंबा आहे. परंतु त्या पाठिंब्यामध्ये मी मुंबईला होतो, मी अंतरवाली सराटीला होतो, जेवढे जेवढे एल्गार मोर्चा मराठा समाज झाले त्यामध्ये मी सामील होतो. परंतु त्यांनी जे मागणी सुरुवात केली की ओबीसीमधून आरक्षण पाहिजे, तिथून पुढं आम्हाला हे मान्य झालं नाही. म्हणून आम्ही आज भुजबळ साहेबांच्या या एल्गार मेळाव्यासाठी आणि सर्व ओबीसी समाज या ठिकाणी एकत्र होऊन स्वतःच्या स्वखर्चाने कुठल्याही कोणाचे एक रुपये न घेता स्वतःच्या गाडी, स्वतःचे जेवण, अन्न पाणी, नाश्ता स्वतःचं करून या ठिकाणी दोनशे किलोमीटर पब्लिक आलेली आणि पब्लिक बाजू याच्यापेक्षा पन्नास टक्के प पब्लिक रोडनी तुम्ही जे म्हणाला जास्त येत नाही, याच्यापेक्षा पन्नास टक्के ओबीसी समाज आता खऱ्या अर्थानं जागी झालेला आहे. कारण हे मनोजदादांची मागणी केली ओबीसीमधून पाहिजे आणि आम्ही भुजबळ साहेबांनी सांगितलं ओबीसीमधून मिळणार नाही, तुम्हाला स्वतंत्र घ्या, आम्हाला आमचा विरोध नाही, तुमचं आरक्षण तुम्ही स्वतंत्र घ्या. याच्याकडे आम्ही थोडं थोतांड पद्धतीने पाहतो, हे काही पद्धत योग्य नाही. अरे हे परत याने याने जी आर काढला, उदा गुलाल उधळला, परंतु हे परत म्हणता आम्ही अजून उपोषण करू. मग का तुम्ही गुलाल उधळा? तुम्हाला जर परत उपोषण करायची वेळ येते, तुम्ही कशासाठी म्हणता आम्ही परत उपोषण करू? उपोषण किती वेळ करणार तुम्ही? एकदा गुलाल घेतल्यानंतर विषय मिटला. आणि सरकार आता याला फक्त हे कोणाला द्यायचं नाही, फक्त खेळीत ठेवलेलं आहे. सोळा तारखेपर्यंत नंतर तेवढं होईल.
बरं ठीक आहे, आम्हालाही मान्य आहे की आमचे मराठा समाजाचे बांधव आहेत त्यांना आहे ना शिक्षणामध्ये भरपूर अडचण आहे. जर मला एकदा पाच हजार फी भरावं लागते तर त्यांना लाखभर फी भरावं लागते, ही गोष्ट मी मान्य करतोय. पण संस्था कुणाच्या आहेत? सरकारने कायदा करा, नव्वद टक्के सबसिडी सरसकट सगळ्याला द्या ना शैक्षणिक. तुम्ही मी त्या स- सहमताला मान्य करतो ना, पण तिथे द्यायला तयार नाहीत ना. शाळा त्यांच्या, सगळं त्यांच्या, मग तेच का असं विरोध करतायत? तुम्ही जर एवढं तुम्ही तुमच्या समाजाचं नेतृत्व करायला तयार आहेत, हा करा ना.
तो कायदा लागू झाला तर डोनेशन
तुम्ही डोनेशन घेतले एक एक कोटीचे, एम बी बी एसला एक एक कोटी, इंजिनियरला पंधरा पंधरा दहा दहा लाख रुपये कोणी आम्ही नाही ना घेत. तुम्ही काय करायला लागले? तुम्ही फक्त एक समाज वेठीला धरायला लागले आणि त्यांचं राजकारण करायला लागले. दोन हजार एकोणीसच्या वेळेसचे असे काही मुद्दे घडलेले आहेत की मराठा समाजाच्या बांधवाला आरक्षण दिलं, आरक्षण रद्द झालं नाही तर बिचाऱ्यांचे एम पी सीतून निवड झाली, रद्द झालेली आहे. त्या मराठा बांधवाची काही चुकी होती का याच्यामध्ये?
नव्हती चुकी. ही चुकी कुणाची आहे? शासनाची आहे ना. सारथी सारख्या संस्था काढतात, कुणबी मराठा ओबीसी मध्ये प्रवर्ग असलेल्याला फक्त सवलती देतात. मग तुम्ही ओबीसी मध्ये जर सगळे प्रवर्ग आहेत त्यांना सवलती का नाही देत बाकीच्या विषयाला? तुम्ही जर कुणबी मराठाला तुम्हाला सवलती द्यायची आहेत, बाकीच्या ओबीसी समाजाला सवलती नाही, मग ते अशा तुम्ही काढतात कशाला? मान्य की नाही सर? याच्या जातीवाद निर्माण कोण करते? सरकारच जातीवाद निर्माण करते ना. आज आज मराठा समाजाचा बांधव, ओबीसी समाजाचा बांधव, दोन मित्र जर असेल तर आज त्यांच्यामध्ये आहे ना हे कडवट निर्माण झाली आहे नात्यामध्ये, जातीवाद निर्माण झाली आहे. याला काय फरक? कोण कोण याला जबाबदार? कोण आहे सर? कोण आहे जबाबदार? आम्ही आहेत का? बरं, आतापर्यंत आम्ही सगळे एकत्र अभ्यास करत होतो, लॅबमध्ये एकत्र करत होतो. आज त्यांच्या विचारसरणी बदलली, आमची विचारसरणी बदलली. असं जर म्हणणं आहे तर आमचं पण वक्तव्य की त्यांच्यामुळे पण निर्माण झाला. त्यांनी त्यांच्या समाजाची बाजू मांडली. जर दुसऱ्या समाजाची बाजू एखादा व्यक्ती मांडत असेल तर काय प्रॉब्लेम आहे त्यांना? तुम्ही संविधानिक आरक्षण आहे ना, तुमचं म्हणणं आहे ना, मग मांडू द्या ना आम्हाला आमची बाजू. तुम्ही तुमच्या याचे नेते आहेत, आम्हाला मान्य आहे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसारखे तुम्ही कणखर उभे राहिले मराठा बांधवासाठी, भरपूर काही गोष्टी केल्या, आणि आम्ही अभिनंदन, खूप अभिनंदन. मी त्यांच्या तालुक्यातला, मी काय लांबचा नाहीये, पण मला काय म्हणायचं, जर आमची बाजू एक जण मांडत असेल तर ते चुकीचे. बरं, तुमचे माणसं काही वक्तव्य केलं जमतात, ओबीसी बांधवांनी वक्तव्य केलं की तुम्ही खालून मेसेज करायचे, हे करायचे, फोन कर, ही बंद करा हो गोष्ट. तुम्हाला जर हा बारा बलुत्या जातीत आम्ही म्हणतो ना, शिवाजी महाराज सगळ्यात जास्त सपोर्ट कोणी केला? बाला बलुत्या जातीने केलेला आहे. आम्ही देतात ना, धोका पण त्यांच्याच लोकांनी दिलेला आहेत ना, आहेत ना. आम्ही आम्ही काय म्हणतो का, तुम्ही तुमचं नेतृत्व करा, आमचं नेतृत्व करा. छगन भुजबळ साहेब आहेत, आम्ही कणखर त्यांच्या पाठीशी उभे आहेत. ज्याला काय बोलायचं तुम्ही तुम्ही आहे ना संविधानिक मागणी, न्यायालयात लढा. तुमच्या म्हणण्यानुसार संविधानिक मागणी न्यायालयात लढा ना. तुम्ही तिकडे मागं का घेता मग? तुम्ही का माघार घेता? लढा न्यायालयात. तुम्ही जर मुंबई जाम करून तुम्ही जर सरकारला वेठीस आणून जर तुम्ही आरक्षण पात्र करत असेल तर हे पात्र टिकणार नाही सर. हे तुम्ही बिंदास लढा, मी तुमच्या बाजूने. सर सकट नव्वद टक्के सबसिडी एज्युकेशनल देऊन टाका. आम्ही सग सगळे तुमच्या सोबत येतो मोर्चात. नाही जाणार ना, नाही जाणार, हा
सरळ सरळ त्यांनी ना हे बेकार चाळे बंद करावा, याच्यातून द्या त्याच्यातून द्या.
हा नाही जाणार. कस काय नाही देईल?
माझं माझं असं म्हणणं आहे, जरांगे पाटलांनी यांनी ना सरळ सरळ हे बेकार चाळे बंद करावा. तुम्हाला घ्यायचं आहे आरक्षण तुमच्या पद्धतीने तुम्ही घ्या, पण याच्यातून द्या आणि त्याच्यातून द्या आणि ओबीसीतून द्या, हे काय चालणार नाही. तुमच्या काय बापाची ठेवे काही आमच्याकडं? आरक्षण तुम्हाला द्यायचं म्हणजे काय खायचं काम आहे का? अहो आरक्षण कसं कसं भेटलं कसं कसं नाही हे ज्यांनी मिळवलं त्यांना माहिती आहे. या फुकट्यांना काय आहे, आंदोलन करा आमच्या मागे चला, बेकार चाळे करा. कोणी सांगितलं हे उद्योग तुम्हाला? तुमच्या पद्धतीने तुम्ही घ्या, माझं एवढं म्हणणं आहे.
पुण्यावरून आलेलो आहे. आमची एकच मागणी आहे की तुम्ही तुमचं आरक्षण घ्या, आमच्या ओबीसीला धक्का न लावता तुम्ही आमचं तुमचं आरक्षण घ्या.
हा
तुमच्या पुढे आम्ही येऊ, तुमच्या आरक्षणासाठी आम्ही तुमच्या पुढे येऊ, पण आमच्या आरक्षणाला धक्का लागून देऊ नका. तुमच्यासाठी लागले तर आम्ही मदत करू, पण आमच्या आरक्षणामध्ये करू नका.
त्यांनी ठाम सांगितलंय, आरक्षण घेणार तर ओबीसीतूनच घेणार, कारण की आमच्या नोंदी चालू.
का त्यांच्या बापाची ठेव आहे का आमच्याकडं?
आरक्षण तुम्हाला मिळणार नाही.
ओबीसीतून नाही तसं मिळणारच नाही तुम्हाला आरक्षण.
आरक्षण तसं मिळू- भेटू शकत नाही.
कायद्यामध्ये टिकणार नाही.
हे पहा, हे असं आहे,
फक्त दुसरी पाचवी शिक्षण घेतलेला माणूस जर काही बडबड करायला लागला तर समाजाने किती त्याचं ऐकायचं, हा पण महत्वाचा प्रश्न आहे.
जरा जरांगे हा एक गावातला पेताड माणूस आहे, पेताड.
चॅलेंज केलं तरी चालेल, चॅलेंज टिकणार नाही. आम्ही कायद्याने आमचं आरक्षण घेणार म्हणजे घेणारच. आमच्या आरक्षणामधून कुणालाही एक इंच सुद्धा आरक्षण मिळणार नाही.
काय सांगाल?
बावन्न टक्क्याच्या वरती आपण देऊ शकत नाही. आणि हे केंद्र सरकारकडे आरक्षण जर मागायचं असेल आपल्याला तर ते केंद्र सरकारकडे मागावं लागेल, राज्य सरकारकडे मागून उपयोग नाही ना. ज्याप्रमाणे बिहारमध्ये त्यांनी सांगितलं की दहा टक्के वाढून द्या, पन्नास टक्क्यापेक्षा दहा टक्के वाढून द्या, तर मराठा समाजाने जर दहा टक्के मागून घेतलं तर आमचा विरोध नाही त्याला. ओबीसीमध्ये येण्याचं काहीच कारण नाही. त्यांनी ओबीसी सरसकट, आता हा सरसकट आणि सगळे सोयरे सरसकट, हा कुठला न्याय आहे? म्हणजे नियमच नाही आहे. आता हे शिंदे सरकारने जरी केलं तर शिंदे सरकारने त्यांना गाजर दाखवलं.
सरकारने जाती भेदच निर्माण केला नाही, सरसकट म्हणल्या ओबीसी मध्ये येतच झाले आता.
आता हा जो मागास वर्ग आयोग आणलेला आहे याच्यात सगळेच मराठा आहे, त्याच्यामध्ये इतर समाजाचे लोक नाही व्हायला पाहिजे होते. आता हे प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही पाहतोय, सर्वेक्षण चालू असताना काय विचारतात, तुमच्या घरी गाडी आहे का, असली तरी ते म्हणतात नाही आहे. म्हणजे प्रूफ कुठलाच नाही ना त्यांच्याकडे.
अहो ज्या
प्रूफ जर नसेल तर त्या आरक्षण त्या संरक्षणाला काय उपयोग आहे मला सांगा ना. फक्त आता हे गोळा करायचं. जरांगे म्हणतात की बेचाळीस टक्के निजाम सरकारने दिलं, अमुक याने दिलं, मोडी लिपीमध्ये आहे, ठीक आहे. कुणबी हे खरोखर पूर्वीचं होतं, जे एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी ज्यांची नोंद झालेली आहे त्यांना मिळत होतं. त्यांनी राजकीय आरक्षण उचललं, शैक्षणिक उचललं, नोकरीमध्ये सुद्धा उचललं. पण आता तीनशे सत्याऐंशी जाती असून मराठा जर यात आलं तर कसं आम्ही सहन करणार? म्हणून आम्ही छगन भुजबळ साहेबाच्या पाठीमागे आहे आणि शेवटपर्यंत लढत राहू.
म्हणजे जरांगे पाटलांनी केलेल्या ज्या मागण्या आहेत त्या संविधानिक आहेत असं म्हण असंविधानिक.
नाही, संविधानिक नाही आहे ते, म्हण हा असंवैधानिक आहे. आणि त्यांनी मनाला येईल त्या मागण्या केल्या. आता मला तुम्ही सांगा, एखाद्या स समाजाचा महिला असेल, आता एखाद्या ब्राह्मण समाजाच्या मा मुला माणसाने जर आपलं ओ एस सी मुली लग्न केलं तर ते आईच्या याच्यावर त्याला आरक्षण मिळतं, हे आहे शासनाचा नियम. हे काय नाही सांगितलं मावशीला दिलं पाहिजे, आत्याला दिलं पाहिजे, काकाला दिलं पाहिजे, हे कुठून आलं? हा वडिलालाच वडिलाचा मुलगा असेल तर त्याला मिळू शकते. आता एक केस अशी झाली, आजोबा मराठा, बाप कुणबी आणि नातू मराठा, मग कसं काय देणार त्यांना ओबीसी? मला सांगा तुम्ही सर्वेक्षणामध्ये हा ही खिचडी झाली सगळी.
खिचडी झाली सगळी.
म्हणजे हा म्हणजे हा त्यांना बस
प्रेम संबंध वाढवायसाठी सरकारने केलेला नियम दिसतोय हा. कारण की लव्ह मॅरेज करा, मुलीची कास्ट आपली लावा आणि मुलांना आरक्षण द्या.
द्या.
उद्या काय होणार आहे? उद्या जर मी एस सी एस टीच्या मुलीसोबत लग्न केलं, माझ्या मुलाला ऑलरेडी ते सगळ्या सोयऱ्यानुसार झालं ना, ते सिद्ध होतं ना, मला कागदपत्र द्यायची.